आषाढ महिना, पंढरीची वारी आणि चविष्ट खुसखुशीत कापण्यांचा दरवळ घरोघरी. नमस्कार, मी पूनम कर्णिक Annapurna Kitchen तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आपण आज आणखीन एक पारंपरिक पदार्थ बघतोय, तो म्हणजे गव्हाचं पीठ आणि गूळ वापरून केलेल्या कापण्या. चला तर मग आपण सुरुवात करूया. काय काय साहित्य लागतं या कापण्यांसाठी ते आपण बघून घेऊया.
आषाढ महिना म्हटलं की आषाढ तळण हे आलंच आणि या आषाढ तळणातला सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे या गुळाच्या कापण्या आणि घरोघरी याचा सुवास दरवळत असतो. चला तर मग या भन्नाट चवीच्या अगदी खुसखुशीत अशा कापण्या कशा करायच्या त्याचा आपण साहित्य आणि कृती बघून घेऊ.
कापण्या करण्यासाठी आपल्याला इथे गव्हाचं पीठ लागणार आहे. हे मी 2.5 वाट्या घेऊन ठेवलंय, याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. या वाटीच्या साहाय्याने मी पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने असा वाटीभर गूळ घेतलेला आहे. शिवाय आपल्याला चण्याचं पीठ लागणार आहे, हे मी 3 मोठे चमचे घेतलेलं आहे. शिवाय आपल्याला रवा लागणार आहे, बारीक रवा, तो 2 मोठे चमचे घेतलाय. आणि इथे सुंठ पावडर घेतलेली आहे 1 मोठा चमचा, 1 मोठा चमचा कच्च्या बडीशोपची पूड घेतलेली आहे, अर्धा मोठा चमचा वेलची आणि जायफळ असं एकत्रित ही पावडर आहे. जायफळ घ्यायचंच आहे कारण आपण गुळाच्या कापण्या करतोय आणि गुळाच्या पदार्थाला जायफळ हे खूप छान लागतं. शिवाय आपल्याला खसखस लागणार आहे थोडीशी लाटताना आणि हे मोहन लागणार आहे. मी तुपाचं मोहन घेतले, तेल वापरलं तरी चालेल. आणि थोडंसं अगदी चवीपुरतं आपल्याला मीठ लागणार आहे. आता ही जी वाटी आहे याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचंय आणि तेवढंच पाणी आणि तेवढाच गूळ असा एकत्र आपल्याला गूळ हा वितळवून घ्यायचा आहे. आता एका पातेल्यामध्ये आपण हा गूळ घेऊया. हा एक वाटी आपण जो गूळ घेतलाय त्याच गुळाच्या वाटीने आपण पाणी घेतलं आणि ते आपण या गुळामध्ये घातलं. आता आपल्याला हा गूळ वितळवून घ्यायचा आहे, तर त्यासाठी आपण हा गॅसवर ठेवूया आणि हा गूळ पूर्ण वितळेपर्यंत आपण गॅस चालूच ठेवायचा आहे. गूळ वितळला की आपण गॅस बंद करायचा आहे. तर असं आपण गुळाचं पाणी करून घेणार आहोत. आपण गूळ वितळवायला ठेवलाय आणि तो आपल्याला अशा पद्धतीने ढवळत राहायचंय. गूळ पूर्णपणे वितळला की आपण गॅस बंद करायचा आहे. आता आपण एका परातीमध्ये पीठ काढून घेऊया. आपण 2.5 वाट्या पीठ घेतलंय, पण त्यातलं थोडंसं 2 वाट्या पीठ घेऊया आपण आणि नंतर लागेल तसं घेऊया आपण पीठ. त्याच्यात अगदी चवीनुसार आपल्याला अगदी थोडंसं मीठ घालायचंय. त्यानंतर आपण चण्याचं पीठ घेतलंय ते घालतोय. आपण बारीक रवा घेतलाय, बडीशोपची पूड घेतली, कच्च्या बडीशोपची, सुंठ पावडर आहे आणि वेलची जायफळ पूड आहे.
हे सगळं आपल्याला असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचंय आणि त्यानंतर आपण मोहन घालणार आहोत तुपाचं. तेलाचं घातलं तरी चालणार आहे, पण मी या ठिकाणी तुपाचं घालते मोहन. तर तूप अगदी कडकडीत करायचंय आणि ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आता मी याच्या तुपाचं मोहन घालते, अगदी कडकडीत तूप करून घेतले, 4 चमचे घातले आणि आता आपल्याला हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचंय. अशा पद्धतीने व्यवस्थित असं चोळून चोळून हे पीठ एकत्र करूया आपण. अशा पद्धतीने चोळून चोळून घ्यायचंय आणि नंतर आपण जे गुळाचं पाणी करून ठेवले ते आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचंय आणि त्या गुळाच्या पाण्यातच ही कणिक आपल्याला भिजवून घ्यायची. हे बघा, असं झालं पाहिजे हे. आता आपण या पिठामध्ये गुळाचं पाणी घालून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे गुळाचं पाणी केलं आणि ते गाळून सुद्धा घेतले, कारण गुळामध्ये जो कचरा असतो तो निघून जातो. मग थोडंसं पाणी ठेवले, मी नंतर घालते. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आपल्याला. हे गुळाचं पाणी थोडं कोमट झाल्यावरच यामध्ये घालायचंय आणि आता हे असं आपण व्यवस्थित मळून घ्यायचंय. ते पाणी आपल्याला लागणार आहे आणि आपण थोडंसं अर्धी वाटी पीठ बाजूला ठेवलंय तर ते सुद्धा आपण याच्यामध्ये घालून घेऊ. आपण हे अर्धी वाटी पीठ बाजूला ठेवलेलं ते आपण यामध्ये घालूया. एकदा व्यवस्थित एकजीव करूया आणि त्यानंतर उरलेलं गुळाचं पाणी पण घालून घ्यायचं आपल्याला. आता हे उरलेलं गुळाचं पाणी घालतोय आपण आणि आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचंय आणि ही कणिक मळून घ्यायची. ही साधारण आपण पुरी करताना जसं पीठ करतो तसंच करायचंय. खूप घट्ट नाही आणि खूप सैल नाही, अशी ही कणिक मळून घ्यायची आपल्याला. आता हे अशा पद्धतीने आपण व्यवस्थित असं हे मळून घेऊया. आपल्याला थोडीशी अजून 2-3 चमचे पाण्याची गरज आहे यामध्ये, तर ते आपण घालून घेऊया. अशा पद्धतीने थोडंसं पाणी लागणार आहे. एक साधारण 2-3 मोठे चमचे घातले आणि हे आता पुन्हा सगळं व्यवस्थित आपण मळून घेऊया. त्यानंतर आपलं पीठ अगदी परफेक्ट असं तयार होणार आहे आणि मग आपण कापण्या लाटायला घेऊया. आपलं हे कणिक मळून झालेलं आहे बघा, अशा पद्धतीने जसं आपण पुरीसाठी करतो तसं पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण हे झाकून ठेवूया. एक साधारण 5 ते 10 मिनिटं आपल्याला हे झाकून ठेवायचे आणि त्यानंतर आपण लाटून कापण्या तळून घेणार आहोत. बरोबर 10 मिनिटं आपण हे पीठ झाकून ठेवलं होतं आणि आता आपण लाटून घेऊया. आपल्याला असे गोळे करायचे त्याचे. साधारण आपण चपातीचा गोळा करतो त्याच्यापेक्षा थोडा मोठा असा गोळा करायचा आणि आपल्याला ह्या लाटून घ्यायच्यात कापण्या. हे बघा, साधारण एवढा गोळा आपण घेणार आहोत आणि तो आपल्याला लाटून घ्यायचा. आता हा लाटताना आपल्याला पिठाची गरज नाहीये, पीठ लावावं लागत नाही. थोडेसे लाटून झाली की आपण जी खसखस घेतलेली आहे ती लावून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही खसखस लावायची आपल्याला आणि मग पुन्हा लाटून घ्यायचंय, म्हणजे ती खसखस छान बसते या पिठामध्ये आणि तेलामध्ये सुटत नाही. मग आता हे उलटून घ्यायचंय आणि या साईडने सुद्धा आपल्याला खसखस लावून घ्यायची आहे. आणि मी एकीकडे तेल सुद्धा तापवायला ठेवलेलं आहे मीडियम गॅसवर. हे असं लाटून घ्यायचं आपल्याला, म्हणजे खसखस छान बसते त्या पिठामध्ये. खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही असं आपल्याला लाटून घ्यायचंय. चपाती लाटतो त्यापेक्षा थोडंसं जाड. हे लाटून झालंय. हे बघा, असं साधारण एवढं पीठ ठेवायचं आपल्याला, एवढ्या जाडीचं. बघू शकता तुम्ही, खूप पातळ नाही करायचंय. आणि आता आपण या कापण्या कापून घेऊया. आता आपण हे कापून घेऊया. साधारण शंकरपाळीचा असतो तसा आकार द्यायचा आहे. आपल्याला हवी त्या साईजची आपण करू शकतो. हे बाजूचं काढून टाकूया आपण. हे बघा, अशी आपली कापणी तयार झालेली आहे. आणि आता आपण ती तळून घेऊया. अजून एक बॅच मी लाटून घेते आणि तोपर्यंत आपलं तेलही तापवून होईल. मीडियम गॅसवर ठेवलंय तेल. ते तेल तापलं की मीडियम गॅसवरच आपल्याला या कापण्या तळून घ्यायच्या. आपण मीडियम गॅसवर तेल तापवून घेतलंय. आपण चेक करूया तेल व्यवस्थित तापलंय का. एक असा छोटासा गोळा आपण घालून बघूया तेलात. त्याला बुडबुड्या येत आहेत आणि म्हणजे तेल तापलंय व्यवस्थित. आता आपण कापण्या तळून घेऊया. तेल तापलेलं आहे, गॅस आपण मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवर आपल्याला कापण्या तळून घ्यायच्यात. आपण अशा आता कापण्या तळून घेऊया, जशा आपण शंकरपाळ्या तळतो त्या पद्धतीने. त्या अशा सोडायच्यात आपल्याला तेलात. अशा या एक साईडनी झाल्या की उलटून घ्यायच्यात आणि आपण शंकरपाळ्या तळतो त्याच पद्धतीने या मीडियम गॅसवर आपल्याला सोनेरी रंगावर तळून घ्यायच्यात. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, जास्त मोठा करायचा नाहीये, कारण जास्त मोठा गॅस केला तर त्या लवकर लाल होतात आणि आतून कच्च्या राहतात. त्यामुळे मीडियम गॅसवर आपल्याला या तळून घ्यायच्या.
हे बघा, साधारण या रंगावर आल्यावर आपल्याला काढून घ्यायच्या, कारण गरम तेलामध्ये ती तळायची प्रोसेस चालूच राहते. आपण जास्त लाल करत बसलो तर त्या अजून जास्त काळ्या पडतात, त्यामुळे एवढ्या झाल्या की आपल्याला त्या काढून घ्यायच्या. आता अशाच पद्धतीने आपण बाकीच्या कापण्या सुद्धा तळून घेऊया.
खूप छान, अगदी खुसखुशीत आणि अगदी चविष्ट अशा आपल्या पारंपरिक गुळाच्या कापण्या तयार झालेल्या आहेत. हे बघू शकता तुम्ही, खूप छान दिसतायत या आणि चवीला सुद्धा खूप छान झाल्यात, अगदी खुसखुशीत झाल्यात. हे बघा. तर तुम्ही सुद्धा या कापण्या जरूर ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला पण आठवणीने क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. धन्यवाद. पुन्हा लवकरच भेटू असाच एक छान पदार्थ घेऊन.